चोवीस तासमध्ये अ, सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण पंधरा ऑगस्ट या दिवसानिमित्ताने आपण जे माजी सैनिक आहेत आपण त्यांची मुलाखत घेत आहोत. माझ्यासोबत जोडलेले आहेत
भीमा बाळू गोडे.
हां, भीमा बाळू गोडे हे तळेरान गावचे अ, आहेत. अ, काय सांगाल, कशा प्रकारे तुम्ही अ, देशसेवा केली, काय कुठला असा अनुभव होता की अ, मला वाटलं की बाबा मला देशसेवेसाठी जायचं आहे?
नमस्कार करतो सगळ्यांना. पहिलं प्रथम त्यावेळेचा काळ एकाहत्तर एकाहत्तर दुष्काळ, अमाप दुष्काळ होता आणि त्या दुष्काळामध्ये आम्ही गरीब कुटुंबातील सगळी माणसं आणि एकच ध्येय आलं की आमच्या गावचे दाजी गोडे समाज कल्याण सभापती होते, त्यांनी आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये सी आर पी एफची भरती आणली. त्यावेळेचे खासदार होते रामकृष्ण मोरे आणि त्यांनी ज्या वेळेला एकाहत्तरमध्ये भरती आणली त्यावेळेला आम्ही सी आर पी एफमध्ये भरती झालो आणि सी आर पी एफमध्ये एकाहत्तरला भरती होऊन आम्ही मद्रास येथे ट्रेनिंगला गेलो.
हं.
मद्रास येथे ट्रेनिंग की झाल्यानंतर आम्ही कलकत्त्याला आलो. त्यावेळेला बांगलादेशाची लढाई सुरू होती. आम्हाला रिक्रूट असल्यामुळं काय झालं की आम्हाला त्यांनी म्हणलं, बा तुम्ही रिक्रूटर, तुम्हाला काय एवढं काय ज्ञान नाही लढायचं, पण तुम्ही जवानांना राशन तर पुरवू शकता. राशन पुरवण्यासाठी आम्ही कलकत्त्यावरनं बांगलादेशामध्ये गेदे बॉर्डरवरती राशन घेऊन जात असत त्यावेळेला एकाहत्तरमध्ये.
तुमचा असा कुठला प्रसंग होता की आता पुढं मरण आलं आहे आणि मला त्या ठिकाणी लढायचं आहे, असा कुठला तुमचा प्रसंग होता तुमच्या अ, एवढ्या अं, अ, अ, याच्यामधला, तुमच्या सेवेमधला?
पिरियडमधला अहो काय सांगायचं, त्यावेळेच्या त्यावेळेला एक एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये ज्या वेळेला बॉम्बस्फोट बंगाल आपला ह्याच्यात पंजाबमध्ये पंजाबमध्ये मी तेरा वर्ष सर्व्हिस केली.
हां. हं. हं.
सुवर्ण मंदिरामध्ये ज्या वेळेला अटॅक झाला चार जूनला, त्यावेळेला आम्ही तिथेच होतो.
हं.
त्यावेळेचा प्रसंग इतका भयंकर होता की माणसाचा जीव कधी जाईल. आमच्यावरती त्यांनी खूप हल्ले केले उग्रवादीने, परंतु आम्ही सुवर्ण मंदिराच्या जवळ असल्यामुळं काय झालं की आम्हाला तिथं माहीत होतं.
हं.
आम्हाला त्या लोकांनी इतकं गोळीबार केला, इतका गोळीबार सकाळी आठ वाजल्यापासून गोळीबार सुरू झाला तर संध्याकाळी आठ नऊ वाजले तरी गोळीबार काही थांबला नाही. परंतु त्यावेळेला आम्ही त्यांच्यावरती म्हणजे काय नाही केलं, कारण का आम्हाला ऑर्डर होती एक गोळी एक दुश्मन. पण तो आम्ही काय झालं, ते आतमध्ये होते, आम्ही बाहेर होतो. त्याच्यामुळं मग त्या आम्ही त्यांचा बंदोबस्त म्हणजे असं बंदोबस्त करून ठेवला आणि त्यांना बाहेर का निघून दिलं नाही.
मग त्यावेळेस अ, तुमच्या जवळचे लोक जे होते अ, त्यावेळेस किती लोक म्हणजे मरण पावले त्या ठिकाणी?
आमच्याबरोबर सत्तर मद्रास रेजिमेंट होती,
हं.
पण ती आम्हाला त्या ठिकाणी राहिलेलं असल्यामुळं सुवर्ण मंदिराने आमचं जवळ जवळ होतं ना, तर तिथं आम्हाला माहीत होतं की आतमध्ये याच्या फरशा आहेत ना, त्या फरशावरती कसं चालायचं, काय करायचं, कुठं कुठं बोळा आहे, कुठं दरवाजा आहे, कुठं काय आहे, आम्हाला ते सगळं माहीत होतं, कारण आम्ही तिथं जवळ राहत होतो.
हं. हं.
आणि सत्तर रेजिमेंट आमच्याबरोबर मा सत्तर रेजिमेंट मिलिटरीची ती आमच्याबरोबर पाठवली त्यांनी की तुम्ही सुवर्ण मंदिरावरती अटॅक करायचा.
हं.
परंतु काय झालं, रात्रीच्या वेळी ती लोकं बूट घालून आले, बुटाच्या आवाजामुळं त्यांनी त्या गोळ्या चालवण्यामुळं जास्त करून मद्रास रेजिमेंटची जास्त करून लोकं मेली.
हं.
आमच्यातली कॅज्युअलिटी थोडी कमी झाली, परंतु त्या लोकांची जास्त मेली.
हं.
आणि त्याच्यामध्ये आमचा आमचे बरेचशा लोकांना गोळ्या लागले. एकाला तर असे इथं गोळी लागली पायाला खाली, आणि त्यानं गोळी मारल्याबरोबर मी माझ्या शेजारी होतो, मी त्याला म्हणलं अरे काय झालं आता, ते मणिपूरचा राहणार होता, म्हणलं काय झालं रे, अरे म्हणलं अरे म्हणलं गोळी लागली. गोळी लागल्याबरोबर तिथून त्याला मी असं घेऊन पळत हॉस्पिटलमध्ये जायचं, पण गाडी नाही, चोरी चो चोरी चारी बाजूना फायरिंग सुरू झाली. आता करायचं काय, याला न्यायचं कसं काय, मग कसंही का होईना, पण जसं मिलिटरीमध्ये शिकवतात की दुश्मन तुम तू कसा जरी असला तरी त्याच्यावर मात करून आणि जो आजारी माणूस आहे, ज्याला गोळी लागलेली आहे त्याला याच्यामध्ये घेऊन जायचं.
हं.
मग तसं त्याच प्रकारे मी त्याला उचलून दवाखान्यात ॲम्ब्युलन्समध्ये नेऊन टाकलं.
म्हणजे असं कधी क- कुठला असा प्रसंग आहे का तुम्हाला पण गोळी लागली असेल आणि अ, तुम्ही दुश्मनावरती तुम्ही वार करत आहे, असा कुठला एक प्रसंग होता, कुठला तो हल्ला होता, काय होतं त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता हे पहा, सुवर्ण मंदिरामध्ये ज्या वेळेला आम्ही गेलो त्यावेळेला बिंडरवाला जिवंत होता.
हं. हं.
बिंडरवाला जिवंत असल्यामुळं काय तिकडे जायला लोक सगळे कोणी घाबरायचं, पण आपण हे याच्यातले मराठा असल्यामुळं, आपला शिवाजी महाराजांचं हे असल्यामुळं, चैतन्य असल्यामुळं आम्ही आहे ना त्या पकडलं त्यांना. रात्रीच्या वेळेत त्यांना पकडलं आणि बघितलं तर आमचं अरे म्हणलं इथं याला ग्रनेड पोतं भरून पोत्यानं भर भरून ग्रनेड आणलेले होते. तर त्याच्यात वरती गेलो, त्याच्यात पकडलं आम्ही ते. तर त्यांनी गाडी चालू केल्याबरोबर आमचा माणूस आहे ना खाली पडला जमिनीवर, पाणी पडलं, खाली पडला आणि त्याचं डोकं फुटलं आणि तो एक्सपायर झाला.
मागे पड मागे पडला. हां. बरं.
आणि अ, तुम्ही किती वर्ष सेवा केली याच्यामध्ये?
मी ह्या याच्यामध्ये बावीस वर्ष सर्व साडे बावीस वर्ष सर्व्हिस केली. मी सर्व्हिस केली साडे साडे बावीस वर्ष.
सर्व्हिस केली. काय आता या आतल्या नवीन तरुण पिढीला तुम्ही काय संदेश देश देशाल?
नवीन तरुण पिढीला तर माझं तर हेच म्हणणं आहे की देशसेवा सगळ्यात मोठी देशसेवा ही कोणी म्हणजे कोणाच्या भाग्यात नाही.
हं. हं.
देशसेवा करायला त्याला पूर्वीजनीचं पुण्याई लागते तरच देशसेवा भेटते. तसं तिरंगी झेंड्याचा मान राखायचा म्हणलं ना की तिरंगी झेंड्याचा मान राखायचा म्हणलं तर देशसेवाच गरजेचं आहे.
आता असे अनेक तरुण आहेत जे भरती करतात, पण काही ठिकाणी त्याला असफल येतं. याबद्दल तुम्ही त्यांना काय मार्गदर्शन करणार?
हे बघा, असं पडले तर आपलं मग डिसिप्लिन बरकरार ठेवलं पाहिजे माणसानं. मान लहान मोठ्याची मर्यादा ठेवलीच पाहिजे.
हं.
मोठ्याचा मान राखला पाहिजे, त्याला अनुभव असतो.
हं.
मोठ्या माणसाला अनुभव असल्यामुळं बारक्यानं त्याचं ऐकलं पाहिजे. मी त्या वेळेला ज्या वेळेला आम्ही तिकडं होतो मद्रासमध्ये ट्रेनिंग केलं, आम्हाला सुद्धा खूप अडचणी आल्या. जर समजा मी त्यांचं जर ऐकलं नसतं तर आता आम्हाला हे दिवस पाहायला नाही भेटले नसते.
आता तुम्ही म्हटलं की दाजी साहेबांनी ही भरती आणली, मग त्यावेळेस या भरतीमध्ये तुमच्या गावातील असे किती लोक होते अजून, आणि तुम्ही तुम्हीच कसं त्या ठिकाणी सिलेक्ट झाले?
आमच्या गावचे बरीचशी लोकं होती असे, पण ज्यांचं ज्या वेळेला कोण असं विचारत नव्हतं किती शिकलेला आहे तुम्ही, पण उंचीनं मला त्यांनी म्हणलं सगळ्यात उंच कोण आहे, तर म्हणलं त्याला म्हणलं पुढे या, तर म्हणलं साहेब माझं शिक्षण एवढं नाही, मी त्यावेळेला सहावी पास
हं, हं. बर.
सहावी पास असल्यामुळं मला घेऊन गेलं ते. म्हणलं ठीक आहे देव, मेडिकल नाही काय नाही काय नाही, पण अजूनही आपण आहे असंच बावन्न किलो वजनामध्ये अजूनही मी बावन्न किलोच वजन आहे माझं. तर दाजी साहेबांनी एवढं काम केलं, त्या रामकृष्ण मोरे खासदारांच्या सोबत येऊन आम्हाला भरती केलं.
आपण पाहिलं तर म, भीमा अ, गोडे यांनी खरं तर अ, साडे बावीस वर्ष अ, देशसेवा केली आणि त्यांनी सांगितले त्यांच्या अनुभवातून की जे सुवर्ण मंदिर होतं त्या सुवर्ण मंदिरामध्ये हे त्या ठिकाणी होते, तेव्हा जो हल्ला झाला चार तारखेला. आणि खरोखर जर पाहायला गेलं तर अशा अनेक जीवनामध्ये प्रसंग येऊन त्या माणसांनी अ, जी आहे जिद्द आहे ती अजून सोडलेली नाहीये. अजून जर पाहिलं गेलं त्यांचं शरीर ते त्याच प्रकारे आहे ज्या प्रकारे ते त्या वेळेस अ, देशसेवेमध्ये गेले होते तशाच प्रकारे त्यांचं शरीर आहे, ते वजन पण त्याच प्रकारे आहे. खरं तर अशा महान अ, म्हटलं जातं की महान शूरवीरांना आपण नतमस्तक होऊया. आणि हा अ, धन्यवाद, तुम्ही आज चोवीस तासला जी मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मी आज आज तुमचे धन्यवाद मानतो. तुम्ही इथपर्यंत आजपर्यंत कोणी आम्हाला विचारलं नाही, परंतु तुम्ही आम्हाला एवढं इथपर्यंत प आणलं त्यावेळेस तुमचे आम्ही धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
नमस्कार.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.